तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. टायटल आणि थंबनेल वरून तुम्हाला कळालंच असेल व्हिडिओ कुठल्या बस स्टँड कलेक्शनचा आहे. तर आज आपण धाराशिव जिल्ह्यातल्या कळंब बस स्टँडमध्ये. माझ्या मागे बघू शकता सकाळचे वाजले पाच आणि आज करणार आहे आपण कळंब बस स्टँडचे फुल कलेक्शन. फुल म्हणजे सगळ्या बसेस कव्हर करायचा प्रयत्न करणार आहे. आता वाजले सकाळचे पाच, संध्याकाळच्या रात्रीच्या दहापर्यंत आपण सगळ्या बसेस कव्हर करणार आहे. आणि हां, फक्त बस स्टँड कलेक्शन नाही, उद्या प्रवास पण होणार आहे. कळंब ते कुठे प्रवास होणार आहे तुम्ही कमेंट करून सांगा. तर कळंबवरून आपण लॉंग रूट करणार आहे, तर उद्या करणार आहे. बाकी आज क कळंब बस स्टँडचे तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा. सकाळचे पाचचे दृश्य तुम्हाला दाखवतो कळंब बस स्टँडचे. दिसते तुम्हाला लातूरसाठी गर्दी बघू शकता, ही फुल गर्दी झाली इथं लातूरसाठी. बघू शकता पाच वाजता दोन चार प्रवासी आहे बस स्टँडवर आणि पाऊस झालेला आहे. रात्री झाला नाही, दोन दिवसापूर्वी पाऊस झाला आहे, त्याच्यामुळे बस स्टँडचं अजून ओललं आहे. आणि इकडे तुम्हाला दुसरं एक बस स्टँड छोटं भेटेल, ते तुम्हाला केजला जाणाऱ्या लोकल रूटच्या गाड्या भेटतील. बघू शकता कळंब बस स्टँडचं सकाळचं पाचचे दृश्य. अजून काही नाही, बस बीस लागल्या नाही, दाखवेल तुम्हाला बस लागल्यावर सांगेल. बाकी कळंबबद्दल गोष्ट केली तर धाराशिव जिल्ह्यात आणि महत्त्वाचा तालुका आहे धाराशिव जिल्ह्याचा, जे की बार्शी अंबाजोगाई रस्त्यावर आहे कळंब. तिथे रात्राणी गाडी आली पुणे ते किल्ले धारूर, बघू शकता तुम्ही सकाळी पावणे पाच वाजता आलेली पुणे किल्ले धारूर रात्राणी. बाकी बघू शकता हा असं कळंब बस स्टँड काही दिसतंय तुम्हाला. सकाळ सकाळी पण दाखवेल तुम्हाला उजाडल्यावर. आता बघू शकता टोटल प्लॅटफॉर्म संख्या सहा आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर तुम्हाला बघू शकता सातारा, मुंबई, येरमाळा, कुर्डुवाडी, शिखर शिंगणापूर, पुणे, बार्शी, पंढरपूर जाणाऱ्या गाड्या भेटतील. दोन वर तुळजापूर, सोलापूर, हुमनाबाद जाणाऱ्या गाड्या भेटतील. तीन वर अंबाजोगाई, नांदेड, अमरावती, माहूरगड वगैरे जाणाऱ्या. चार वर बीड, संभाजीनगर, शेगाव, परतूर जाणाऱ्या गाड्या भेटतील. पाच वर पण मुंबई, बोरिवली, जामखेड, वाशी, भूम जाणाऱ्या गाड्या भेटतील. बाकी सहा नंबरवर तुम्हाला इटकूर, पारा, लाखनगाव, पारगाव असं जाणाऱ्या गाड्या भेटतील, म्हणजे लोकल रूट मधून बघू शकता की अशा प्रकारचे बस स्टँड कळंबचे. इथे बघू शकता तुम्ही चौकशी कक्ष आहे, पण सध्या बंद आहे, कोणीच नाही आत. चौकशी कक्ष बघू शकता तुम्ही. बाकी एक कळंबचं वेळापत्रक बघू शकता तुम्ही, स्क्रीनशॉट बी घेऊ शकता कळंब बस स्टँडचे वेळापत्रक.
इथे बघू शकता झाडाकडे छोटंसं मांजरीचं पिल्लू दिसतंय आपल्याला, एकदम लहानसं पिल्लू आहे. काय मांजर सोडून गेली काय माहित, बघू शकता.
बाकी एंट्री बघू शकता तुम्ही कळंब बस स्टँडची काही अशा प्रकारची. तिकडे तुम्हाला डेपो बघायला भेटणार आणि इकडे कळंब बस स्टँडची एंट्री मध्ये दाखवतो तुम्हाला कसं आहे बस स्टँड. इकडे तक्रार बॉक्स वगैरे आहे, तक्रार पेटी वगैरे, लेटर बॉक्स. इथं पास काढायचं आहे, पार्सल कार्यालय इथं आहे. तर स्थानक प्रमुख कक्ष आहे, हिरकणी कक्ष आहे आणि इथे डायरेक्ट बस स्टँडची एंट्री बघायला भेटून जाईल. इकडे कोणत्या कोणत्या महत्त्वपूर्ण सूचना.
तिकीट आणि आरक्षण विभाग इकडे आहे, तिकडचं बंद झालेलं आहे बहुतेक. इकडं पाटी लावलेली बघू शकता तुम्ही, तिकीट व आरक्षण विभाग. पाच वाजून पस्तीस मिनिटं झाले पण अजून एक पण गाडी लागली नाही कळंबमधून. बघू आता केव्हा लागते. सगळ्या बाहेरच्या गाड्या आता म्हणजे दोन तीन आलेल्या, कळंबमधून एक पण गाडी लागली नाही अजून. सहा वाजले बघू शकता, सकाळी सहाचे दृश्य कळंब बस स्टँडच्या, पण अजून एक पण बस लागली नाही. फर्स्ट बस स्टँड बघितलं आत्तापर्यंत आपण जेवढे कलेक्शन केले त्याच्यात पाच वाजायला सगळ्या बसेस लागायची, तर सहा वाजले एक पण बस लागली नाही. पाऊस पडला होता रात्री, म्हटलं चहा घेऊ या मग कळंबचा चहा प्यायला, मस्त आहे. समोर कळंब बस स्टँड. पाच वाजता उठून काही फायदा झाला नाही आपला. म्हटलं पाचला बस लागेल, सहा वाजले तरी अजून कुठली बस लागली नाही आहे. आणि तिकडून एक आली आता डेपोतून गाडी, कुठली लागते बघू आपण. फर्स्ट गाडी कळंबमधून सुटणारी बघू, तुम्हाला दाखवतो. पोलीस कक्षाचं बघा कोण झोपलेले खुर्चीवर, डॉगेश. डॉगेश भाई आपल्याला प्रत्येक बस स्टँडवर दिसता. इकडे पण डॉगेश भाईचा जलवा आहे. साडेसहाला गाडी लागली तर कळंब सोलापूर पहिली गाडी कळंबमधून, कळंब येरमाळा धाराशिव तुळजापूर सोलापूर, कळंब सोलापूर सीटर स्लीपर गाडी कळंब सोलापूर कळंब आगारची चालली बघा लोकल रूटची गाडी कळंब ते केज. आणि समोर लागली कळंब लातूर, कळंब ढोकी मुरुड लातूर, कळंब लातूर लागली समोर बघू शकता तुम्ही. तीन बस लागल्या आता, दोन लोकल, एक लोकल रूटची आणि एक लातूर आणि एक सोलापूर. की मार्गे सांगितलं तुम्हाला शिरडोन मार्गे गाडी कळंब लातूर, शिरडोन मार्गे भूमागारची गाडी. कळंब आली बघा इथे रातराणी गाडी, बोरिवली ठाणे वाकड स्वारगेट बार्शी दहिफळ मोहा कळंब धाराशिव आगारची गाडी कळंब विभाग, सॉरी कळंब आगारची गाडी धाराशिव विभाग बोरिवली कळंब रातराणी. अजून एक इथे गाडी लागली लातूरला कळंब लातूर शिरडोन तां तांदूळजा मार्गे. आत्ता एक गेली लगेच पाच मिनिटात दुसरी लागली. आणि इकडे लागली कळंब छत्रपती संभाजीनगर कळंब पारगाव बीड गेवराई छत्रपती संभाजीनगर. कळंब आगार धाराशिव विभाग, कळंब छत्रपती संभाजीनगर. इकडे गाडी लागली बघा कळंब बार्शी, कळंब मस्सा येरमाळा मार्गे बार्शी, कळंब बार्शी, कळंब आगारची गाडी लोकल रूट. आणि इकडे लागली कळंब हुमनाबाद, कळंब ढोकी धाराशिव तुळजापूर उमरगाव हुमनाबाद, कळंब हुमनाबाद, कळंब आगारची गाडी कळंब हुमनाबाद. संभाजीनगर गाडीचा साडेसहाचा टाईम आहे, हुमनाबाद गाडीचा पण साडेसहाचा टाईम आहे. बघू शकता तुम्ही दोघी गाड्या साडेसहाला आहे. लातूरची गाडी पण साडेसहाला आहे आणि सोलापूरची पण साडेसहाला आहे. चार पाच गाड्या एक साथ लागल्या आहे. आणि तिकडे रात्राणी आलेली बोरिवली कळंब, कळंब बार्शी. इकडे सीटर स्लीपर गाडी कळंब सोलापूर बघू शकता तुम्ही. तिकडे आली आता कळंब धाराशिव, ढोकी मार्गे कळंब धाराशिव आली तिकडे. कळंब धाराशिव, कळंब ढोकी धाराशिव. आपण डबल डबल गाड्या दाखवणार नाही. धाराशिवला, सोलापूरला, लातूरला गाड्या दिवसभर राहणार आहे म्हणून डबल डबल दाखवणार नाही. जे लॉंग रूट आणि युनिक रूट रूट असतील ते दाखवणार आहे आपण.
पंढरपूर मेहकर, पंढरपूर कुर्डुवाडी बार्शी येरमाळा कळंब केज किल्लेधारूर माजलगाव लोणार मेहकर, पंढरपूर मेहकर, मेहकर आगार बुलढाणा विभाग. लॉंग रनर आली लागली गाडी बघू शकता तुम्ही. कळंब धाराशिव, कळंब मस्सा येडशी दहीफळ मार्गे धारा धाराशिव, कळंब धाराशिव, कळंब आगारची गाडी लोकल रूट. मुंबई कळंब आली तर रात्राणी मुंबई पुणे नगर जामखेड it Vashi मार्गे कळंब, मुंबई कळंब रात्राणी सीटर स्लीपर हिरकणी बस मुंबई कळंब. कळंब पुणे लागली बघा हिरकणी पहिली गाडी पुण्याला सकाळच्या सात वाजता. कळंब येरमाळा बार्शी इंदापूर मार्गे पुणे, कळंब पुणे हिरकणी, कळंब पुणे, कळंब येरमाळा बार्शी इंदापूर पुणे. लोकल रूट लागला इथं कळंब अंबाजोगाई, कळंब आगारची गाडी कळंब अंबाजोगाई. धाराशिव अमरावती, धाराशिव येडशी येरमाळा कळंब अंबाजोगाई परभणी हिंगोली वाशिम कारंजा लाड बडनेरा अमरावती, धाराशिव अमरावती, धाराशिव आगारची गाडी धाराशिव अमरावती लॉंग लॉंग रनर गाडी. आंबेजोगाई कोल्हापूर आली बघा, बघू शकता तुम्ही. आंबेजोगाई केज कळंब येरमाळा बार्शी पंढरपूर सांगोला सांगली कोल्हापूर, अंबाजोगाई आगार बीड विभाग, अंबाजोगाई कोल्हापूर. इकडं आली बघा कळंब संभाजीनगर, दुसरी गाडी संभाजीनगरला साडेसातची गाडी कळंब छत्रपती संभाजीनगर हिरकणी सीटर स्लीपर, कळंब छत्रपती संभाजीनगर, कळंब केज मांजरसुंबा बीड गेवराई छत्रपती संभाजीनगर seater sleeper sorry Hirkani bus. संभाजीनगरला बघू शकता चार गाड्या आहे, सहाची साडेसहाची एक आहे, सात पंधराची एक आहे, साडेआठची आणि साडेदहाची दोन गाड्या गेल्या आहे, अजून दोन राहिल्या आहे. कळंब ते संभाजीनगर.
परळी पुणे आली बघा. परळी, अंबाजोगाई, केज, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डवाडी, इंदापूर, पुणे. परळी पुणे, इंदापूर आगारची गाडी परळी पुणे.
परळी मेढा आली इथे बघू शकता तुम्ही. परळी वैजनाथ, अंबाजोगाई, कळंब, येरमाळा, बार्शी, पंढरपूर, दहिवडी, मेढा, परळी सातारा मेढा. बाकी या साईडला सगळ्या लोकल रूटच्या गाड्या लागल्या आहे. इथे कळंब येडशी, कळंब धाराशिव, कळंब नागनाथवाडी, इकडे लातूर, अशा सगळ्या लोकल रूटच्या इकडे गाड्या लागल्या आहेत कळंब बस स्टँडवर.
परळी मेढा चालली. पावणे आठचा टाईम आहे गाडीचा, राईट टाईमवर आली गाडी. परळी मेढा. परळी पंढरपूर आली बघू शकता. ई शिव ई ब इलेक्ट्रिक शिवाई बस. परळी अंबाजोगाई, कळंब, बार्शी, पंढरपूर, परळी पंढरपूर ई इलेक्ट्रिक बस. आणि एक गोष्ट बघितली मी, पानचा बिझनेस नाही ते सकाळपासून चालू आहे. पानच्या टोपल्यावर टोपल्या येत आहे व रिकामा होत आहे. बघू शकता तुम्ही सकाळी पाच वाजल्यापासून आता बी पानचा बिझनेस मस्त चालू आहे इथे कळंब बसस्थानक.
अमरावती पंढरपूर रातराणी, अमरावती कारंजा लाड, वाशिम हिंगोली, परभणी अंबाजोगाई, बार्शी पंढरपूर, अमरावती पंढरपूर रातराणी आली. अमरावती आगार एकची गाडी. कुर्डवाडी माहूरगड आली बघू शकता तुम्ही. कुर्डवाडी, बार्शी, येरमाळा, कळंब, अंबाजोगाई, परळी वैजनाथ, गंगाखेड, नांदेड, हदगाव, माहूरगड. कुर्डवाडी माहूरगड, माहूरगड आगारची गाडी. कुर्डवाडी माहूरगड.
कुर्डवाडी माहूरगड आठचा टाईम आहे गाडीचा कळंबमध्ये येण्याचा. कुर्डवाडी माहूरगड लॉंग रनर आलेली बघा. किल्ले धारूर स्वारगेट, किल्ले धारूर, केज, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी, इंदापूर, भिगवण, स्वारगेट. किल्ले धारूर स्वारगेट, इंदापूर आगाराची गाडी. आठ वाजून पंधरा मिनटं झाले. दुसरी गाडी लागली हुमनाबादला. कळंब हुमनाबाद, कळंब ढोकी, धाराशिव, तुळजापूर, उमरगाव, हुमनाबाद, कळंब हुमनाबाद, कळंब आगार. कळंब आगारातून दुसरी गाडी स्वारगेटला. कळंब स्वारगेट, कळंब येरमाळा, बार्शी, कुर्डवाडी, इंदापूर, भिगवण, स्वारगेट, कळंब स्वारगेट.
पावणे नऊ झाले आणि आलेली बघा माजलगाव सोलापूर. माजलगाव, केज, कळंब, येरमाळा, येडशी, धाराशिव, तुळजापूर, सोलापूर. माजलगाव सोलापूर, माजलगाव आगार बीड विभाग.
कुर्डुवाडी माजलगाव, कुर्डुवाडी बार्शी, कळंब माजलगाव, कुर्डुवाडी माजलगाव. तिसरी गाडी बघा संभाजीनगरला. कळंब छत्रपती संभाजीनगर, कळंब केज, मांजरसुंबा, बीड, छत्रपती संभाजीनगर. तिकडे आली सोलापूर हिंगोली, सोलापूर हिंगोली निळीपरी, सोलापूर तुळजापूर, धाराशिव, येडशी, येरमाळा, कळंब, अंबाजोगाई, परभणी, हिंगोली, सोलापूर हिंगोली निळीपरी, हिंगोली आगारची गाडी. अहमदपूर पुणे, अहमदपूर अंबाजोगाई, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डवाडी, इंदापूर, पुणे, अहमदपूर पुणे, अहमदपूर आगार लातूर विभाग.
दोन गाड्या, एक येडशी मार्गे, एक कळंब मार्गे. कळंब पुणे लागली बघू शकता. कळंब पुणे पारगाव ईट जामखेड नगर वल कळंब पुणे वल्लभनगर कळंब पारगाव ईट जामखेड नगर. अक्कलकोट चालली बघा. कळंब अक्कलकोट, कळंब येडशी, कळंब येरमाळा येडशी धाराशिव तुळजापूर सोलापूर अक्कलकोट, कळंब अक्कलकोट. नऊचा टाईम आहे गाडीचा कळंबमधून. वाजून वीस मिनटं झाले आणि गाडी आली बघा परळी वैजनाथ शिराळा, परळी वैजनाथ अंबाजोगाई कळंब येरमाळा बार्शी कुर्डुवाडी पंढरपूर मिरज सांगली शिराळा, परळी वैजनाथ शिराळा, शिराळा आगार. कोल्हापूर परभणी आली. कोल्हापूर सांगली पंढरपूर बार कुर्डुवाडी कळंब कुर्डुवाडी बार्शी येरमाळा कळंब अंबाजोगाई परळी परभणी आलेली बघा. कोल्हापूर परभणी गंगाखेड आगार आणि इकडे पंढरपूर परळी परभणी कोल्हापूर आली बघू शकता. इथे परभणी परळी अंबाजोगाई कळंब बार्शी पंढरपूर सांगली कोल्हापूर परभणी कोल्हापूर परभणी आगा परभणी आगारची गाडी आहे परभणी कोल्हापूर. नऊ वाजून पन्नास मिनटं झाले आणि आली बघू शकता तुम्ही मानवत सोलापूर, मानवत पाथरी माजलगाव किल्लेधारूर कळंब येरमाळा येडशी धाराशिव तुळजापूर सोलापूर, मानवत सोलापूर पाथरी आगारची गाडी आहे. दहा वाजता लागली. वसमत स्वारगेट लागली बघू शकता तुम्ही. वसमत स्वारगेट, वसमत परभणी गंगाखेड परळी कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी इंदापूर स्वारगेट, वसमत स्वारगेट, वसमत आगारची गाडी वसमत स्वारगेट. पंढरपूर मंगरुळपीर आली बघा. पंढरपूर कुर्डवाडी बार्शी येरमाळा कळंब अंबाजोगाई परळी गंगाखेड परभणी हिंगोली वाशिम मंगरुळपीर, पंढरपूर मंगरुळपीर, मंगरुळपीर आगारची गाडी अकोला विभाग पंढरपूर मंगरुळपीर.
इकडे आली बघू शकता तुम्ही परतूर पंढरपूर, परतूर माजलगाव किल्ले धारूर केज कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर, परतूर पंढरपूर, परतूर आगारची गाडी. आणि बाजूला चालली परतूर तुळजापूर, परतूर आष्टी माजलगाव किल्ले धारूर केज कळंब येरमाळा येडशी धाराशिव तुळजापूर, परतूर तुळजापूर, दोघी परतूर आगारच्या गाड्या आहे, जालना विभाग, परतूर तुळजापूर, परतूर पंढरपूर.
किल्ले धारूर पंढरपूर, किल्ले धारूर केज कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर, किल्ले धारूर पंढरपूर, किल्ले धारूर आगार बीड विभाग, किल्ले धारूर पंढरपूर, माजलगाव कोल्हापूर, माजलगाव केज कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर सांगली कोल्हापूर, माजलगाव कोल्हापूर, माजलगाव आगार बीड विभाग, अंबाजोगाई पंढरपूर, अंबाजोगाई केज कळंब येरमाळा बार्शी कुर्डवाडी पंढरपूर, अंबाजोगाई पंढरपूर, अंबाजोगाई आगारची गाडी. अकरा वाजले आणि आलेली बघा सोलापूर जिंतूर, सोलापूर तुळजापूर धाराशिव येडशी कळंब येरमाळा सॉरी येडशी येरमाळा कळंब केज किल्लेधारूर माजलगाव पाथरी सेलू, जिंतूर, सोलापूर जिंतूर, जिंतूर आगारची गाडी, परभणी विभाग, सोलापूर जिंतूर. परळी वैजनाथ चिपळूण लॉंग रनर गाडी आली, बघू शकता तुम्ही. परळी, आंबेजोगाई, केज, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, कराड, चिपळूण. परळी वैजनाथ चिपळूण, चिपळूण आगारची गाडी. परळी वैजनाथ चिपळूण, परळी, अंबाजोगाई, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, आटपाडी, विटा, कराड, पाटण, कोयना, चिपळूण, पंढरपूर रिसोड, पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी, येरमाळा, कळंब, अंबाजोगाई, परळी, परभणी, रिसोड, पंढरपूर रिसोड, रिसोड आगार अकोला विभाग, पंढरपूर रिसोड. ही बघा माजलगाव चिपळूण साडे अकरा वाजले. माजलगाव, किल्लेधारूर, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, विटा, कराड, पाटण, कोयनानगर, चिपळूण, माजलगाव चिपळूण, चिपळूण आगारची गाडी, मराठवाडा ते कोकण. पंढरपूर शेगाव आली बघा, पावणे बाराचा वेळ झालाय, पावणे बारा वाजले. पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी, येरमाळा, कळंब, केज, माजलगाव, पाथरी, मंठा, लोणार, मेहकर, खामगाव, शेगाव, पंढरपूर शेगाव, शेगाव आगारची गाडी आहे. पंढरपूर शेगाव, पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी, येरमाळा, कळंब, केज, माजलगाव, पाथरी, मंठा, लोणार, मेहकर, खामगाव, शेगाव, शेगाव आगार बुलढाणा विभाग आलेली बघा. पंढरपूर अकोला, पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी, येरमाळा, कळंब, अंबाजोगाई, परळी, गंगाखेड, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, पंढरपूर अकोला बघू शकता तुम्ही. पावणे बारा, बारा पन्नासला आलेली आहे कळंब बस स्टँडवर पंढरपूर अकोला लॉंग रनर.
सातारा आली बघू शकता तुम्ही. जिंतूर, परभणी, पंढरपूर, दहिवडी, सातारा, जिंतूर सातारा, पंढरपूर शेगाव, पंढरपूर अकोला आणि जिंतूर सातारा सोबतच आले. जिंतूर आगारची गाडी बघू शकता तुम्ही. जिंतूर सातारा, जिंतूर परभणी, पंढरपूर, दहिवडी, सातारा. मानवत कोल्हापूर आलेली बघू शकता. मानवत, माजलगाव, किल्लेधारूर, कळंब, येरमाळा, बार्शी, पंढरपूर, सांगली, मिरज, कोल्हापूर, मानवत कोल्हापूर, पाथरी आगारची गाडी, मानवत कोल्हापूर.
बारा वाजले ना आली बघा अंबाजोगाई रत्नागिरी बघू शकता तुम्ही. अंबाजोगाई रत्नागिरी, अंबाजोगाई, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, मिरज, सांगली, कोल्हापूर, मलकापूर, नाणीजधाम, रत्नागिरी, अंबाजोगाई रत्नागिरी लॉंग रनर गाडी, रत्नागिरी आगार. बारा वाजून दहा मिनिटं झाले. पाथरी कराड आली बघू शकता. पाथरी, परभणी, परळी, अंबाजोगाई, कळंब, येरमाळा, बार्शी, आटपा आटपाडी, बार्शी, पंढरपूर, आटपाडी, विटा, कराड, पाथरी कराड, पाथरी आगारची गाडी, पाथरी कराड.
बारा वाजून पंधरा मिनटं झाले आणि आलेली बघा बार परळी बारामती, परळी अंबाजोगाई, कळंब येरमाळा, धाराशिव, इन कुर्डुवाडी, इंदापूर बारामती, इंदापूर आगारची गाडी परळी बारामती, निलंगा छत्रपती संभाजीनगर, निलंगा लातूर, ढोकी, कळंब केज, बीड छत्रपती संभाजीनगर, निलंगा छत्रपती संभाजीनगर, निलंगा आगारची गाडी लातूर विभाग, निलंगा छत्रपती संभाजीनगर. ते दिसते तुम्हाला लातूरसाठी गर्दी बघू शकता, ही फुल गर्दी झाली इथं लातूरसाठी. बघू शकता तुम्ही लोक खाली बसले. एक वाजलेले आणि आलेली बघा पंढरपूर पुसद गाडी बघू शकता तुम्ही. पंढरपूर, कुर्डुवाडी, बार्शी, येरमाळा, अंबाजोगाई, कळंब अंबाजोगाई, गंगाखेड, परळी, परभणी, हिंगोली, कळमनुरी, पुसद, पुसद आगारची पंढरपूर पुसद. माजलगाव पंढरपूर आली seater sleeper. Majalgaon Kaij, Kalamb, Yermala, Barshi, Kurduwadi, Pandharpur seater sleeper गाडी माजलगाव पंढरपूर. कळंब माजलगाव गाडी लागली बघू शकता तुम्ही. कळंब केज तेलगाव माजलगाव, कळंब माजलगाव. आणि दुपारचं साडेतीनचं दृश्य बघू शकता तुम्ही कळंब बस स्टँडचं. दुपारी एकदम शांतता आहे. लॉंग रूटच्या काही गाड्या नाही, सगळ्या लोकल रूटच्या गाड्या आहे. पण गर्दी आहे गावातल्या जाणाऱ्या लोकांची, पण लॉंग रनर गाड्या सगळ्या संपल्या आहे. बघू अजून कुठली आली तर सांगेल तुम्हाला, दाखवेल. बाकी पुणे गाडी आली, कळंब पुणे, पुणे कळंब आली सॉरी. स्टँडवर एक कुत्र्याचं पिल्लू भेटलं आपल्याला, त्याला बिस्किट दिलंय आपण. केव्हांच इकडे तिकडे फिरत होता बिचारा. पावणे पाच वाजले इथे आणि आता बाकीच्या रिटर्नच्या गाड्या गेल्या आहे, माहूरगड, कुर्डवाडी, नंतर कोल्हापूर, मानवत. त्याच्यामुळे आपण डबल डबल गाड्या दाखवल्या नाही आहे. त्याच्यानंतर तुम्ही म्हणशाल एवढा वेळ गॅप म्हणजे अडीचला दाखवली, त्याच्यानंतर डायरेक्ट साडे पा पावणे पाचलाच डबल डबल गाड्या दाखवून काय फायदा नाही, म्हणून आपण ते शूट केलं नाही. संध्याकाळची रात्र आणि कुठली असेल तर ती तुम्हाला दाखवेल, बघू. पण पाऊसचं वातावरण झालं आहे. आत्तापर्यंत आपल्याला कुठली बस दिसली नाही, तर आत्तापर्यंत आपल्याला कळंब हैदराबाद बस दिसली नाही, कळंब उमरगा बस दिसली नाही, त्याच्यानंतर आपल्याला कळंब वाई वगैरे, कळंब सातारा बस दिसली नाही. I think ते जादा असेल, शेगाव जादा होती, पण या बाकीच्या बसेस आपल्याला आत्तापर्यंत दिसल्या नाही आहे.
कळंब बोरिवली रातराणी लागली ते. कळंब भूम जामखेड नगर बोरिवली, कळंब बोरिवली रातराणी, कळंब आगारची गाडी. तर चार पंचावन्नला चालली बघा गाडी कळंब बोरिवली रातराणी. चार वाजून पंचावन्न मिनटं झाले आणि चालली बघा कळंब बोरिवली. फुल पॅक झाली गाडी कळंब आगारची.
अहमदपूर अंबाजोगाई आली, बघू शकता तुम्ही. अहमदपूर, लातूर, ढोकी, कळंब, केज, अंबाजोगाई, अहमदपूर अंबाजोगाई, अंबाजोगाई आगारची गाडी. अंबाजोगाई कुर्ला सीटर स्लीपर रातराणी, अंबाजोगाई कळंब, येरमाळा, बार्शी, इंदापूर, पुणे, वल्लभनगर, पनवेल, कुर्ला, मुंबई रातराणी, अंबाजोगाई कुर्ला. कळंब बोरिवली लागली दुसरी गाडी, बघू शकता तुम्ही. हिचा रूट वेगळा आहे. कळंब मोहा दहिफळ बार्शी इंदापूर स्वारगेट ठाणे मार्गे बोरिवली. हिचा रूट जामखेड मार्गे होता, ही स्वारगेट परळी आली इकडे आणि हिचा रूट वेगळ्या मार्गे. सहाचा टाईम आहे. कळंब मुंबई सेंट्रल संध्याकाळची रात्राणी गाडी लागली. कळंब वाशी जामखेड नगर पुणे मुंबई सेंट्रल सीटर स्लीपर गाडी, कळंब मुंबई सेंट्रल शयनयान हिरकणी. बघू शकता सहाचा टाईम आहे कळंबमधून निघण्याचा संध्याकाळी.
तर मित्रांनो, संध्याकाळचे साडेसहा वाजले. कळंब बस स्टँडचे दृश्य बघा. मंगरुळपीर पंढरपूर गाडी लागली, त्याच्या बाजूला रिसोड पुसद पंढरपूर गाडी लागली. बघू शकता तुम्ही साडेसहाचं दृश्य कळंब बस स्टँडचं. बाकी गाडी लागली बघू शकता तुम्ही इथे हिंगोली कोल्हापूर मार्गेचा हिंगोली परभणी कळंब येरमाळा पंढरपूर सांगली कोल्हापूर असा मार्ग हिचा पर हिंगोली आगारची गाडी.
कळंब धाराशिव लागली इथे बघू शकता तुम्ही. नऊ वाजले रात्रीचे. कळंब धाराशिव, कळंब ढोकी धाराशिव नऊ वाजताची गाडी लागली. कळंब पुणे बघू शकता तुम्ही. कळंब दहिफळ बार्शी इंदापूर पुणे, कळंब पुणे, कळंब आगार धाराशिव विभाग, कळंब आगारची गाडी कळंब पुणे. नऊचा टाईम आहे गाडीचा. रूटची गाडी लागली इकडे बघा कळंब वाशी आणि इकडे बघा अंबाजोगाई रत्नागिरी लागली, सॉरी रत्नागिरी अंबाजोगाई लागली. रत्नागिरी आगारची बोर्ड काढलाय गाडीचा, रत्नागिरी अंबाजोगाई. इकडे चालली बघा साडेनऊची गाडी कळंब पुणे वल्लभनगर, कळंब बार्शी कुर्डवाडी इंदापूर पुणे वल्लभनगर. साडेनऊचा टाईम आहे गाडीचा. कळंब आगारची गाडी कळंब पुणे वल्लभनगर. इकडे आली बघू शकता तुम्ही इलेक्ट्रिक बस परळी वैजनाथ पंढरपूर परळी वैजनाथ बघू शकता तुम्ही. पंढरपूर परळी वैजनाथ, पंढरपूर बार्शी येरमाळा कळंब अंबाजोगाई परळी वैजनाथ, ई शिवाई बस पंढरपूर परळी वैजनाथ. जे आपण बस स्टँडवर आपण बस कलेक्शन करतोय सगळ्या ठिकाणी लाईट जाते. भुसावळवर गेली होती, तुळजापूरला गेली होती, आता कळंबला पण लाईट गेली. बघू शकता तुम्ही कळंब बस स्टँड आणि ते फक्त ई शिवाई बस लागली इलेक्ट्रिक आणि इथं पण लाईट गेली. फुल खाली गाडी, काहीच गर्दी नाही गाडीला. कळंब बस स्टँड बघू शकता तुम्ही. सा रात्रीचे साडेनऊ वाजलेले, साडेनऊचे दृश्य कळंब बस स्टँडचे.
फुल अंधार आहे, कोणीच नाही आहे, दोन चार प्रवासी आहे फक्त. रातराणी गाडी आली बघा इथे, परभणी कोल्हापूर, परभणी प अंबाजोगाई, कळंब, येरमाळा, बार्शी, कुर्डुवाडी, पंढरपूर, सांगोला, सांगली, मिरज, सांगली, कोल्हापूर, परभणी कोल्हापूर रातराणी गाडी. पंढरपूर अमरावती रातराणी आली, पंढरपूर अमरावती. चौकशी कक्षात बघू शकता तुम्ही, कोणीच नाही आहे, खाली आहे. दहा वाजलेले रात्रीचे, इथे बघू शकता चौकशी कक्ष खाली. अकरा वाजले रात्रीचे, बघू शकता तुम्ही. अकरा वाजता आलेली अंबाजोगाई पुणे सिटी स्लीपर वल्लभनगर कळंब बस स्टँडची अकरा वाजता आलेली आहे अंबाजोगाई पुणे वल्लभनगर सिटी स्लीपर गाडी. तर मित्रांनो, कळंब बस स्टँडच्या बस कलेक्शनचा व्हिडिओ आपण इथेच एंड करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून डेफिनेटली सांगा. आणि हो, तुमचं म्हणलं असेल ही बस राहिली ती बस राहिली, खूप काही नाही, नेक्स्ट बस स्टँडवर कवर करू. मी तुम्हाला प्रयत्न केला सगळ्यात बस दाखवायचा. आता काही बस आल्या नसेल स्टँडमध्ये त्यात आपली चुकी नाही, आपण तर कवर करायचा प्रयत्न केला आहे. पण काही नाही, फ्युचरमध्ये त्या पण बस कवर होईल. कुठल्या बस राहिलेल्या तुम्ही सांगा कमेंटमध्ये की ज्या कळंब बस स्टँडवर येतात. तरी आपण प्रयत्न तर केला आहे, तुम्हाला माहिती. बाकी या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर चांगला वाटला असेल, इन्फॉर्मेटिव्ह वा वाटला असेल तुम्हाला तर लाईक करा. अशाच व्हिडिओ बघायचे असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला भेटतो मी नव्या व्हिडिओमध्ये अशाच नव्या बस स्टँडसोबत किंवा नवी बस जर्नीसोबत. तोपर्यंतसाठी thank you, God bless you all. This is Yash Jain signing off from Kalamb.